नवी मुंबई महापालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात मंगळवारी नगरसेवकांनी अविश्वास ठराव आणण्याची तयारी केलेली आहे. तर नवी मुंबईकर मुंढेंच्या समर्थनात रस्त्यावरती उतरलेत. कालपासून नवी मुंबईकरांनी सेव्ह तुकाराम मुंढे मोहीम सुरू केली आहे. आज वाशी रेल्वे स्थानकाजवळ एकत्र येत वॉक फॉर आयुक्त हे अभियान राबवलं गेलं. संडे हो या मंडे, आयुक्त हवे मुंडे असे फलक हाती घेऊन तुकाराम मुंढेंच्या समर्थनार्थ घोषणा दिल्या गेल्या.
आत्ता जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, कमिशनर आहेत, ते अतिशय धडाडीचे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या समस्यांची जाण असलेले आणि जाण नसले तरी त्या समस्या जाणून घेण्यासाठी तत्पर असलेले अशा प्रकारचे अधिकारी म्हणजे तुकाराम मुंढे साहेब आहेत.
मला असं म्हणायचं मुख्यमंत्र्यांना की त्यांनी यामध्ये गांभीर्याने दखल घेऊन नवी मुंबई महानगरपालिकेत चाललेला जो घोटाळा आहे, जे काय गोष्ट आहे, जे प्रकार आहे, सर्व पक्ष जेव्हा 14 लाख लोकांसाठी येणारं पाणी 30 लाख लोकांसाठी वापरलं जायचं त्यावेळेला सर्व पक्ष एकत्र का नाही आले? इतका भ्रष्टाचार नवी मुंबईमध्ये होत होता त्यावेळेला कुठे गेले होते सर्व पक्ष, एकत्र का नाही आले? हा एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला ह्या राजकीय लोकांना विचारायचं आहे, ह्या नगरसेवक लोकांना विचारायचं आहे.